शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि त्यांच्या प्रश्नांसाठी असंख्य शेतकऱ्यांसह बच्चू कडू यांच्या नेतृत्वात नागपुरात आंदोलन सुरू आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर संकट कोसळले. शेतकरी कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यामुळे त्यांच्यासमोर जगण्याचा प्रश्न निर्माण झालाय. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मदतीचे मोठे पॅकेज घोषित केले खरे, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या असे सूर उमटत आहे. या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात नागपुरात अठ्ठावीस ऑक्टोबरपासून महामार्गावर असंख्य ट्रॅक्टर घेऊन शेतकरी आंदोलनासाठी एकवटले आहेत. या आंदोलनात बच्चू कडू यांना राजू शेट्टी, अजित नवले आणि मनोज जरांगे पाटील यांनी पाठिंबा दर्शवला. आंदोलन मागे घेण्यासाठी राज्य सरकारचे शिष्टमंडळ यांनी बुधवारी रात्री उशिरा बच्चू कडू यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी आपल्या मागण्या शिष्टमंडळांना सांगितल्या. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू यांना भेटीसाठी बोलावलं. मुंबईत सह्याद्रीवर मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांसोबतच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि बच्चू कडू यांच्यामध्ये बैठक पार पडली. या बैठकीत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला. त्यामुळे बच्चू कडू यांच्या आंदोलनाला मोठं यश मिळालं असं म्हटलं जातंय. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी उच्चाधिकार समिती स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार व मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी असणार आहेत. परदेशींच्या अध्यक्षतेखाली नऊ सदस्यीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. बैठक सकारात्मक झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे मिळाले पाहिजे यावर भर दिला जाणार आहे. तसेच तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल निर्णय घेण्यात येईल. शिवाय आम्ही कर्जमाफीच्या बाजूने असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले आहेत. बैठक झाल्यानंतर बच्चू कडू सह्याद्री निवासस्थानावरून बाहेर आल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले की बैठक सकारात्मक झाली असून आम्हाला शेतकरी कर्जमाफी संदर्भात तारीख हवी होती, त्याबद्दल राज्य सरकारने आम्हाला तशी तारीख दिली आहे. तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत समिती आपला निर्णय देईल. त्यानंतर शेतकरी कर्जमाफी संदर्भात मोठा निर्णय घेण्यात येईल असं बच्चू कडू हे म्हणाले आहेत.